इगतपुरी तालुक्यातील बालाईदुरी गावातील स्वानंद वारकरी शिक्षण संस्था मठात आषाढी एकादशी निमित्त प्रभुनयन फाउंडेशन अंधेरी, श्री साई सहाय्य समिती इगतपुरी यांच्या संयुक्त विद्यमानं पंढरपूर वारीचं औचित्य साधून फराळ वाटप करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते विठुरायाची पूजा करण्यात येऊन हरिभक्त परायण विजय महाराज चव्हाण यांनी पंढरपूर वारीचं महत्त्व आपल्या प्रवचनात विशद केलं.
आज पंढरपूरला येऊन पोहोचलेले आहे. भव्य दिव्य उत्सव पंढरपुरामध्ये होत आहे. आपल्याला काही कारणास्तव पंढरपूरला जायला मिळालं नाही तरी आपण त्या ठिकाणी खेद करायचा नाही. आपण आपल्या मनाने थोडंसं भगवान पांडुरंग परमात्म्याचं चिंतन करायचं. खऱ्या अर्थानं परमार्थामध्ये तेवढंच महत्व त्या ठिकाणी जेवढं शरीराला आहे तेवढं चित्ताला आहे. आपल्याला शरीरानं पंढरपुराला जायला मिळालं नाही, पण आपण मनाने त्या ठिकाणी आपण पंढरपुराला जाऊ शकतोय. आपण मनाने भगवान पांडुरंग परमात्म्याच्या चरणाजवळ जाऊन पोहोचू शकतोय. आपण तशा पद्धतीने चिंतन त्या ठिकाणी भगवान परमात्म्याचं केलं पाहिजे. जसं
प्रवचन संपल्यावर आषाढी एकादशी निमित्त वारकरी संप्रदायाचं शिक्षण घेणाऱ्या मुलांना फराळ देण्यात आला. हरिभक्त परायण विजय महाराज चव्हाण यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं.
कृष्णारी आज आपल्या स्वानंद वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आषाढी वारी एकादशीच्या निमित्तानं श्री प्रभुनयन फाउंडेशन समिती अंधेरी, अध्यक्ष आनंदजी मवानी, तसेच श्री साई समिती इगतपुरी यांच्या वतीनं आपल्या सर्व वारकरी विद्यार्थ्यांना गोड असं फराळाचं नियोजन त्यांनी केलं. सर्व विद्यार्थ्यांना फराळ वाटप केलं. त्याबद्दल आपण स्वानंद वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीनं त्यांचे मनापासून आभार व्यक्त करूयात. रामकृष्ण हरी.
नितीन चांदवडकर, news 7 Marathi, Igatpuri.